नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास भरली वांगी करून दाखवणार आहे. ही मी वांगी आहे ना व्यवस्थित हे बघा अशी कापून घेतली. खराब असेल तर जरा टा चेक करायची. अशा प्रकारे मी ही सर्व वांगी कापून घेतली आहेत. आणि आता आपण ही वांगी भरली वांगी करायसाठी आपल्याला जो मसाला करायचा आहे तो हा मसाला मी हे खोबरं वगैरे भाजून घेतलेत, शेंगदाणे थोडेसे भाजले, पण आपल्याला कांदा, आलं, लसूण वगैरे हे सर्व भाजून घ्यायचं आहे. तर आपण हा पहिला मसाला करून घेऊया. मी पॅनमध्ये हे तेल घालून घेतलं आहे. प्रथम आपण हा कांदा भाजून घेऊया. कांदा व्यवस्थित लाल झाला काय मग बाकीचे हे थोडंसं जरासं लाईटली भाजून घ्यायचे. आता हा कांदा थोडा लाल होईपर्यंत मी भाजून घेते. कांदा व्यवस्थित भाजत आला तर आपण हे आलं, लसूण आणि हे मी थोडे तीळ घेतले आहेत. छान अशी चव येते भरली वांगी आपण करतो त्याला. तीळ, शेंगदाणे वगैरे घालून. हे तीळ माझे भाजलेले नव्हते म्हणून मी ते आधी घातले, शेंगदाणे नंतर घालेन भाजताना. आता हे आपण व्यवस्थित थोडा वेळ असं परतून घेऊया. आता हे अर्धी वाटी बघा थोडे शेंगदाणे घेतले. भरली वांग्याला शेंगदाणे पण घातलेले चांगले. हे मी थोडेसे भाजून त्याची सालं काढून वगैरे घेतलेत. आणि आपण आता ती भाजले असल्यामुळे थोडेसेच असं परतून घ्यायचे, जास्त नाही. हे बघा, हे सुकं खोबरं मी हे पण भाजून घेतलेलं आहे. मी कधी पण सुकी वळी आणली काय भाजून घेते. आणि आता आपण हे थोडंसं लाईटली हे गरम करून घ्यायचं आहे, कारण आपण आधीच भाजलेलं आहे ना, त्यामुळे हे जरासं असं थोडंसं गरम करून घ्यायचं, बस एवढंच. हे बघा, हे आता आपलं सर्व व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आपल्याला ह्यामध्ये थोडीशी कढीपत्ता, हे बघा ती पण मी वाटणात घालणार आहे. आणि हे कोथिंबीरचे देठ आहेत ते पण थोडे व्यवस्थित असे धुवून घेऊन ते पण आपण असं वाटणात घालून घ्यायचे. आणि आता मी हा गॅस बंद करून हे जे भरली वांगीसाठी जे मी वाटण तयार केलं आहे ते थंड झाल्यावरती मी वाटून घेऊया. मग आपण वांगी भरायला घेऊया. मिक्सरमधून फिरवून घेते हे मी आता थंड झाल्यावर. हे वाटण थंड झालं, आपण मिक्सरमध्ये फिरवून घेताना दोन मिरच्या पण यामध्ये टाकून व्यवस्थित असं आपण वाटून घेऊया. हे बघा, हे मी वाटण करून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला आता हिंग, मीठ, मसाले घालून घ्यायचे आहेत. हे बघा, मी प्रथम हे हिंग घालून घेते. एक चमचा जायसारखा हिंग घालून घ्यायचा. हा लाल तिखट मसाला, हे बघा हा कांदा लसूण मसाला आहे. ह्यामुळे काय माहिती भरली वांगी छान होतात. हा मी बाजारातून विकत घेतलेला मसाला आहे. ही हळद, हा गरम मसाला आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपल्याला कसं आलं लसूण वगैरे आपण सर्व यामध्ये वाटून घेतलं आहे ना, आणि गरम मसाल्यामध्ये धने जिरे वगैरे सर्व आहे, त्यामुळे आता हे सर्व मी मिक्स करून घेते आणि आपण वांगी भरायला घेऊया. हे बघा, हे सर्व एकजीव करून घेतलं आहे. आता आपण वांगी भरायला घेऊया. हे बघा, अशा तऱ्हेने आपण ही सर्व वांगी अशी भरून घ्यायची. आणि हे मी जास्त बारीक असं वाटलेलं नाही आहे, थोडं दरदरच ठेवलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आता आपण हे बघा ही अशा प्रकारे आपण आता सर्व वांगी मी भरून घेते आणि मग आपण करायला घेऊया. हे बघा, हे बघा आपली सर्व वांगी भरून झाली आहे आणि ही ग्रेव्ही उरली आहे. आपल्याला ही ग्रेव्ही पण लागणारच आहे ग्रेव्हीसाठी. आता आपण हे वांगं भरली वांगी करायला घेऊया. हे बघा, हे मी तेल तापत ठेवलेलं. आता आपल्या ह्याला ह्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा आणि कढीपत्ता घालून घेते आहे. कांदा आणि कढीपत्ता थोडा नरम झाला की मग आपण वांगी घालून घेऊया. बघा, ह्यामध्ये आता मी हे कांदा तापल्याबरोबर ही अशी वांगी घालून घेतली. सर्व वांगी घातली. वांगी घातल्याबरोबर हे एक टोमॅटो आहे ना, तो पण उभा कापून घातला आहे. म्हणून आता हे मी व्यवस्थित असं परतून घेते. हे बघा, अशा तऱ्हेने आपण हे व्यवस्थित असं परतून घेऊया. आणि आपल्याला एवढ्यात पाणी वगैरे वाटप वगैरे घालायचं नाही आहे, थोडं नंतर घालूया. थोडं असं हे तेलामध्ये वाफेवरती शिजू देऊया. हे बघा, थोडा वेळ पाच मिनटं असं झाकण मारून वाफेवरती हे शिजू देऊया. हे बघा, आता हे आपण असं तेलावरती छान असं असं परतवून घेतलं आहे. बघा, तेलावर व्यवस्थित भाजलं जात आहे. तरी पण आपल्याला हे पाणी ग्रेव्ही घालून व्यवस्थित शिजवायला हवं आहे, त्यामुळे आपल्याला ही ग्रेव्ही आणि पाणी घालून घेऊया. असं पण व्यवस्थित होऊन जातं सुकं करायचं झालं तर, पण आपल्याला ग्रेव्ही हवी आहे ना, त्यामुळे हे जे मी वाटण होतं ते बघा हे घालून घेते. त्यात थोडं पाणी घातलं आहे, अजून मला थोडं पाणी घालायला लागणार आहे. हे बघा, यामध्ये मी अजून हे थोडं पाणी घालते. व्यवस्थित असं अलगद असं असं ढवळून घ्यायचं, छान असं शिजणार. आता मी बारीक गॅस करते, फास्ट होता, आता बारीक करते.
आणि आपल्याला हे आता बारीक गॅसवरच शिजवून घ्यायचं आहे आणि वाफेवरच शिजवायचं आहे. छान शिजलं जाणार, वाफेवरती व्यवस्थित शिजलं जातं. आता हे मी वाफेवरच शिजवून घेते. हे बघा, असं झाकण मारून मंद आग ठेवली आणि वाफेवरच शिजू देणार. हे बघा, अशी आपली ही वांगी थोडी अशी शिजत आली आहे. अजून थोडा वेळ शिजली गेली पाहिजे आणि ह्यात थोडंसं पाणी आटलं गेलं पाहिजे. छान अशी मग ग्रेव्ही दाट होऊन जाते आणि थंड झाल्यावर पण ती दाट होते. आता अजून ही थोडा वेळ शिजू द्यायची, पण आपण हे असं करत असताना मध्ये मध्ये असं ढवळून बघतच राहायचं, नाहीतर पूर्ण सुकून जायची. हे बघा मंडळी, छान असं आपलं हे आता वांगं शिजलं आहे, मस्त असं मेनलं गेलं आहे. हे बघा, व्यवस्थित शिजलं जातं ते बारीक गॅस केला तरी. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ग्रेव्ही पण मस्त अशी जाडजूड झालेली आहे. पण कसं यामध्ये मीठ वगैरे सर्व वाटप हे करताना घातलेलं ना भ वांग, आता मीठ घालायची गरज नाही, व्यवस्थित मीठ बीट लागलं आहे. आणि हे बघा, व्यवस्थित असं वांगं आपलं शिजलं गेलं आहे. आता हे गॅस बंद करून घेतलं आहे आणि गॅस बंद करून आपण ह्यावरती अशी कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा मंडळी, छान असं आपलं भर भरलं वांगं झालेलं आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.